सेलू पोलीस ठाण्याअंतर्गत असलेल्या मानोली तालुका मानवत शिवारात सोमवार दहा जून रोजी दुपारी चार वाजेच्या सुमारास ढगफुटी सदृश्य पाऊस झाला. या जोरदार पावसामुळे परिसरातील चंदनसेना नदीस आलेल्या पुरात दोन महिला वाहून गेल्या. त्यापैकी एक महिला सापडली असून दुसऱ्या महिलेचा मृतदेह मंगळवार अकरा जून रोजी पहाटे झोडगाव परिसरात आढळून आला. सात जूनपासून मृग नक्षत्र सुरू झाल्यानंतर मानोली परिसरात फारसा पाऊस झाला नाही. त्यामुळे पेरणीच्या तयारीत असलेल्या बळीराजा मोठ्या पावसाच्या प्रतीक्षेत असताना मानोली येथे सोमवारी काही भागात जोरदार पाऊस झाला. मानोली परिसरात तर ढगफुटी सदृश्य पाऊस झाल्याने पावसामुळे मानोली येथील चंदनसेना नदीला मोठा पूर आला. या पुरात सुनीता धुराजी लव्हाळे वय चाळीस वर्ष व रंजना भास्कर सुरवसे वय पंचेचाळीस वर्ष या दोन महिला वाहून गेल्या. ग्रामस्थांनी शोध घेतल्यानंतर रंजना भास्कर सुरवसे ही महिला झुडपाला घट्ट धरलेल्या अवस्थेत आढळून आली. त्यांना तात्काळ मानवत येथील रुग्णालयात उपचारार्थ दाखल करण्यात आले होते. परंतु सुनीता धुराजी लव्हाळे या महिलेचा रात्री आठ वाजेपर्यंत महसूल व पोलीस पथकाने शोध घेतल्यानंतर शोध कार्यात अडचणी येत असल्याने थांबविण्यात आले होते. मानवतचे तहसीलदार पांडुरंग माचेवाड, सेलू पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संजय चव्हाण, पोलीस पाटील बबन तळेकर, मानोलीचे ग्रामस्थ हे मदत कार्यात सहभागी झाले होते. पुरात वाहून गेलेल्या सुनीता लवाळे या महिलेचा मृतदेह मंगळवार अकरा जून रोजी सकाळी सेना नदीच्या झोडगाव परिसरात आढळून आला. पोलिसांनी घटनास्थळाचा पंचनामा करून प्रेत शवविच्छेदनासाठी कोल्हा येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात आणण्यात आले. शवविच्छेदनानंतर प्रेत नातेवाईकाच्या स्वाधीन करण्यात आले. मयत सुनीता लवाळे यांच्या पार्थिवावर मानोली येथील स्मशानभूमीत आज दुपारी दोन वाजता अंत्यसंस्कार करण्यात आले. या घटनेमुळे मानोलीसह परिसरात हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. दरम्यान मयत सुनीता लवाळे यांच्या पश्चात सासू, नवरा, दोन मुलं, दोन विवाहित मुली असा परिवार आहे.